नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी एक खूप आनंदाची बातमी आहे. तर आनंदाची बातमी ही आहे की मित्रांनो, आत्ता त्या योजनेच्या ज्या पात्र महिला आहेत त्यांची यादी प्रसिद्ध केलेली आहे. तर ती यादी कशी बघायची ती आपण आज बघणार आहोत. तर चला तर आपण बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर तुम्ही क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे अशा प्रकारे. मित्रांनो, क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर असा एक सर्चिंग बॉक्स येईल. त्या सर्चिंग बॉक्समध्ये एक वेबसाईट टाकायची आहे, ती मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, इथे कोणती वेबसाईट टाकायची आहे ती मी सांगतोय. तर मित्रांनो, धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ही वेबसाईट आहे. ही वेबसाईट इथे टाकायची आहे आणि सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, ती वेबसाईट ओपन झालेली आहे. आता बघूया आपण खालती यायचं आहे. मित्रांनो बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी या वेबसाईटवर सर्च करायचं आहे. तर मित्रांनो बघा, तिथे सर्च केल्यानंतर असा इंटरफेस येईल. त्याच्यानंतर आपण खालती जायचं आहे आणि खालती बघा, इकडे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी. त्याच्यानंतर आपण खालती स्क्रॉल करायचं आहे. आता आपल्याला इकडे सिरियल नंबर, नेम आणि डाउनलोड. तर तुम्हाला एक डाउनलोड करून दाखवतोय, वार्ड वन. आता इकडे मी अशी डाउनलोड करायची आहे. डाउनलोड झाल्यानंतर ती पी डी एफमध्ये फाईल डाउनलोड होईल. तर आपण बघूया. हां, तर मित्रांनो बघा, पहिल्यांदा अनुक्रमांक, त्याच्यानंतर नाव, तुमचा पत्ता, तुमचा मोबाईल क्रमांक, जन्मतारीख, तुमचं लिंग, आधार कार्ड, पिनकोड नंबर, जिल्हा कोणत्या जिल्ह्यातील आहेत ते, तालुका, गाव, नंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, नारीशक्ती प्रकार, वैवाहिक स्थिती, योजना, विभाग, बँकेचे नाव, बँकेचा I F C code, बँकेचे खाते क्रमांक आणि जमा राशी. हे सर्व ऑप्शन तुम्हाला इथे या यादीमध्ये दिसणार आहेत. म्हणजेच जे तुम्ही इथे ॲपमध्ये जे माहिती भरली असेल तीच इथे दिसून येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही यादी आपली चेक करू शकता. तर मित्रांनो, ही धुळे जिल्ह्याची यादी आहे. लवकरच पूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध होणार आहे. जशा याद्या प्रसिद्ध झाल्या की मी माझ्या यूट्यूब चॅनलवर मी नक्की टाकणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझी लाडकी बहीण या योजनेची नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.